आज आपण बनवत आहे khari. तुम्हाला हे बनवायचे आहे का? तीही अचूक प्रमाणात आणि झटपट होणारी. नमस्कार मैत्रिणींनो, Radhika's kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तसेच Radhika's Kitchenचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे, पाऊण वाटी पाणी घेतलं आहे, चवीनुसार मीठ आणि ओवा घेतला आहे. ऑप्शनल आहे ओवा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल तर काही गरज नाही. 3 ते 4 चमच तेल, इथे मी 4 चमच तूप घेतलेला आहे आणि 2 चमच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. चला तर मग पाहूया. आता पीठ मळून घेऊयात आपण. आता ह्याच पिठामध्ये चिमूटभर मीठ आणि ओवा आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खारीसाठी थोडासा डो हा वेगळा मळावा लागतो आणि आपला रेग्युलर चपातीचा असतो तो थोडा वेगळा असतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 3 चमच तेल घालून घ्यायचं. तेलाने थोडासा क्रिस्पीपणा येतो म्हणून इथे मी तेल यूज केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपही घालू शकता, पण तुपाने खुसखुशीत पदार्थ होतो आणि तेलाने थोडा कडकपणा येतो, क्रिस्पीपणा येतो. बघा आता मी इथे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतून घ्यायचं. एकदम सगळं घालायला जायचं नाही. कुठलाही डो मळत असताना सेम प्रोसेस फॉलो करायची. एकदम थोडं थोडं पाणी घालत न्यायचं आणि असा घट्टसर मळून घेत चालायचं. बघा आता बस आपलं झालं आहे. मला एवढ्यासाठी एवढं पाणी शिल्लक राहिलं आहे. आता हा आपला मळून डो रेडी आहे. आता ह्याला असंच 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट देऊ. आता ह्या ठिकाणी आपण साठा तयार करत आहे. तर इथे मी 4 चम्मच तूप घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर घालत आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही ते तांदळाचंही पीठ वापरू शकता. तांदळाचंही पीठ नसेल तर तुम्ही ते मैदाही वापरू शकता. आता इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे प्रोसेस एवढा तर संपत नाही, ह्या प्रोसेसला 3 ते 4 मिनटं लागतात. तर ती कशी करायची तेही आपण पाहणार आहे. ह्या प्रोसेसला आरामात 3 ते 4 मिनटं लागतात.
आता मी हे एका पसरट भांड्यामध्ये घेऊन हाताने फेटणार आहे. आता पाहू शकता मी कसं हे फेटत आहे हाताने, एकदम स्मूथ. जे काय ह्याच्यात गुठळ्या वगैरे असतील त्या फोडायच्या. बघू शकता 5 मिनिटांनंतर आपला साठा हा असा तयार झाला आहे. आणि आता हा साईडला ठेवून देऊया. आणि मगाशी जे आपण रेस्ट करायला पीठ ठेवलं होतं ते पीठ आता पुन्हा एकदा इथे व्यवस्थित मळून घ्यायचं. ही प्रोसेस अशी फॉलो करायची. हे पीठ हे असं ताणून व्यवस्थित अजून 5 मिनिटासाठी व्यवस्थित एकदम स्मूथ करून घ्यायचं. कंटिन्यू 5 मिनिटं याला मळायचं. पाहू शकता प्रोसेस मी कशी करते, त्याच्याशिवाय आपली खारी एकदम खुसखुशीत होत नाही. सेम प्रोसेस फॉलो करा, अगदी खारीला पदर छान सुट. बघा आता 5 मिनिटांनी हे असं मळून झालेलं आहे, एकदम सॉफ्ट. आता सेममध्ये गोळे करून घ्यायचे एकाच प्रमाणात, जेवढे होतील तेवढे होतील, एकच प्रमाण ठेवायचं. इथे माझे 5 झालेले आहेत बघा. आता बघा इथे पोळी लाटून घ्यायची आहे. खारीसाठी एकदम पातळ पोळी लाटायची. कुठल्याही तुम्ही शेपमध्ये तिला लाटू शकता, चौकोनी किंवा गोल. पण पोळी लाटताना ते एकदम पातळ झाले पाहिजे सगळ्या साईडून, कुठेच जाड झाली नाही पाहिजे, नाहीतर त्या भागात खारी ही जाड दिसणार, तिला लेयर सुटणार नाही, तिथे खुसखुशीत होणार नाही. पाहू शकता कशी लाटते मी. जेवढी तुम्ही पोळी पातळ लाटाल तेवढी खारी खुसखुशीत आणि क्रिस्पी होणार आहे. आणि जेवढी तुम्ही पोळी जाड लाटणार आहे तेवढी खारी कडक होणार आहे आणि लेयर्सही सुटणार नाही आहेत. आता पाहू शकता तुम्ही ट्रान्सपरंट झाले आहे.
बघा आतला हात दिसत आहे, एवढे ट्रान्सपरंट करून घ्यायची. अशाच बाकीच्याही पोळ्या लाटून घ्यायच्या. तर आता पहा ह्या ठिकाणी आपली पोळी लाटून झालेली आहे आणि आता आपण इथे ह्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर साठा बघा कशा पद्धतीने लावायचा, एकदम पातळ लेअर लावायची आणि कुठे चुकवायची नाही. बघा किती पातळ पुसत आहे मी. पहा असा बोटाने सगळं स्प्रेड करून घ्यायचं. बघा सगळीकडं काटाने पण नीट लावून घेते मी. आता माझा लावून झाला आहे. ही प्रोसेस खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे लेयर्स आपल्याला सुटण्यासाठी. आणि ह्याच्यावरती मैदा भुरभुरायचा, ही प्रोसेस अजिबात चुकवायची नाही, खूप महत्त्वाच्या ह्या 2 स्टेप आहेत आपल्या खारीमध्ये. बघा मैदा कसा भुरभुरला आहे सगळीकडे. आणि आता त्याच्यावरती दुसरी पोळी टाकून घ्यायची. ही थोडीशी खेचून घ्यायची. हिलाही सेम प्रोसेस करायची. तुम्ही थोडीशी हिला लाटून ही घेऊ शकता, पण मला इथे काही गरज वाटत नाही लाटून घ्यायची. मग मी थोडीशी खाली स्प्रेड करून पुन्हा सेम प्रोसेस फॉलो करत आहे. तुम्हीही मी सांगितल्या पद्धतीनं सेम प्रोसेस फॉलो केली तर तुमचीही खूप छान खारी तयार होणार आहे आणि तीही झटपटच्या पद्धतीने. बघा किती हलक्या हाताने मी लावून घेत आहे. हीच प्रोसेस आपल्याला सगळ्या पोळीसाठी करायची आहे. आता ही माझी लास्ट लेअर चालू आहे, तर हिलाही मी सेम प्रोसेस. तर बघा इथे ही प्रोसेस झाली आहे आणि इथे मी काही पीठ भरभरून घेणार नाही. आता पहा इथे मी 5 पोळी घेतली आहे. 5 पोळीची मी लेअर तयार केली आहे. बघा सेम ह्याच पद्धतीने करायचं आहे.
पहा, आणि आता ह्या ठिकाणी थोडासा पुसून घेत आहे मी फक्त साठा. आता ह्याला ही प्रोसेस करायची सेम आणि वरतून ही छान अशी स्प्रेड करून घ्यायची ही. बघा, सेम ही प्रोसेस तुम्हालाही फॉलो करायची आहे. मी 5 घातलेत, तुम्ही ते 4 ही घालू शकता, 3 ही घालू शकता, पण 3ला अगदीच लहान लेअर सुटणार. मला थोड्या जास्त आणि एकदम फुगलेली खारी पाहिजे, त्याच्यासाठी मी खूप एक्स्ट्रा 2 घातलेले आहेत. मी 5ची केले आहे. आता हे आपल्याला 5 मिनिटासाठी असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता बघा, 5 मिनिटानंतर हे फ्रीजमधून काढलं आहे. फ्रीजमध्ये आपण ह्याच्यासाठी ठेवलं होतं की जो आपण साठा लावला आहे तो घट्ट होतो आणि लाटताना बाहेर येत नाही. आता तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही लाटू शकता, गोल लाटू शकता किंवा चौकोन लाटू शकता. अगदी हलक्या हातावरती लाटून घ्यायची. बघा, झाले आहे आता लाटून आपली. आता तुम्हाला हवी त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मी आपली रेग्युलर आहे तीच कट करणार आहे. तुम्हाला हव्या असलेल्या साईजमध्ये कट करा. बघा, मी ह्या साईजमध्ये कट केले आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करा. आता पहा, आपला व्हिडिओ मोठा होतोय म्हणून मी ही आधीच प्रोसेस करून घेतली. आता ह्या मी बेक करून दाखवणार आहे, तर त्याच्यासाठी मी अगोदरच कडे प्री हीटला ठेवली होती आणि आता मी त्याच्यात एकदम लो फ्लेमला ठेवायचं, म्हणजे जळणार नाहीत आपल्या. आणि आता ह्या ठिकाणी आपण तळूनही घेणार आहे. तर लक्षात घ्यायची, मीडियम फ्लेम पाहिजे, जास्त लोही नको आणि जास्त हायही नको.
तर बघा, तेल तापलं आहे आपलं. तुम्ही जेवढ्या बसतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. मी ते 4 ते 5च सोडणार आहे. बघा, अशीच कमी गॅसवरती भाजून घ्यायची. हे ॲटोमॅटिकली त्याचे ते हे उलटे होते, पण आपण हे एका साईडून जळू नये म्हणून नेहमी असे हलवत राहायची. बघा, कलरही खूप छान यायला लागला आहे. सेम बेकरीमध्ये होते तशी लेअर सुटले आहेत. केलंस? बघा, खारी आपली परफेक्ट तळून झाले आहे. ह्या लेयर्समध्ये थोडं तेल जाऊन बसतं, ते तेल काढण्यासाठी तिला अशी फिरवत न्यायची सारखी आणि एका जाळीच्याच भांड्यात ठेवायची खारी, म्हणजे तेल सगळं निथळून जातं. अशा सगळ्या खारी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर आता बघा, या ठिकाणी मी हे मीडियम लोवरच ठेवलं आहे. पलटी करून घेऊयात. थोडी जास्तच भाजली आहे, जळालीच आहे ते. ओके, आता ह्या साईडून हे आपण 10 मिनटं अशीच बेक करून घेणार आहे. बघा, 10 मिनिटानंतर आपण ह्याच्यावरती अंड पण लावू शकतो, तेलही लावू शकतो, पण मी काहीच लावलं नाही, कारण की मला तशाच बघायच्या होत्या. आता आपण 10 मिनटं ह्या अशाच ह्याच्यात ठेवणार आहे. मी गॅस बंद केला आहे. 10 मिनटं ह्याच्यामध्येच ठेवायचे आहेत आपल्याला. आता पहा, या ठिकाणी मी ह्या बेक केलेल्याही आहेत आणि ते तळलेल्याही आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बेक केलेली खारी आणि आता हे तळलेली हेही दाखवते. बघा, दोन्हीही तशा खूप सुंदर झालेल्या आहेत. खूप छान झालेले आहेत. तुम्ही या अशाच करा.